मम्मी आहे.
आणि इकडे बघा, सासू सुना मस्त आहे की वडे तळायला घेतले. इकडे बघा, चिकन सुक्का रेडी आहे, चिकन रस्सा रेडी आहे आणि हे आपले चिकन फ्राय ते पण रेडी.
जरा.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नील तुम्हा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ही व्हिडिओ आहे आमच्या घरातीलच. आज घरामध्ये आमच्या मस्त की पार्टी करण्याचं ठरलं आहे. कोणतं असं विशेष कारण नाही, पण असं सहज म्हणून पार्टी करण्याचं ठरलं आहे. त्यासाठी आता मी जाणार आहे चिकन आणायला आणि एक घरगुती कोंबडी कापायची आहे रश्श्यासाठी. आणि बॉयलरचं चिकन आहे ते आता सुक्का बनवायचं आहे आणि फ्राय चिकन बनवायचं आहे. असं 3 मेन्यू करायचे आहेत. आणि माझ्यासाठी असेल ती चण्याची भाजी आणि वडे, चिकन वडे. तर असा सगळा बेत आहे. तर या निमित्ताने तुम्हीसुद्धा या आमच्याकडे खाण्यासाठी, जेवायला खास, म्हणजे तुम्हाला सुद्धा मिळेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, व्हिडिओ कशी वाटेल ते नक्की सांगा. आणि सगळ्यांसोबत जेवण्याचा जो आनंद असतो तो काही वेगळाच असतो. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, न थांबता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. होत.
बस तिकडे, टीव्ही बघ.
यंगाव घे, सांग दिदीसला.
कशाला?
नुसतं मागं मागं फिरतोय तो.
बघायला आला तुम्ही. जा बस.
हाय परी, हाय बा. तन्मय असं आहे बा.
कुठे आहे तन्मय?
बस.
आधी आता ही पोरा. ते परीला मग आता मम्मी आशी आई कुठे तुझी? आई समजी नाही बा. मम्मी आहे.
हे बघा, दोन प्रकारचे मसाले आहेत. हा लाल जास्त आहे, तिखट आहे जास्त, आणि हा लक्ष्मी भातका मसाला. लक्ष्मी मसाला म्हणतात, लक्ष्मी मसाला आहे. हा जास्त तिखट नाही, त्यामुळे हा टाकून घेतो.
आता मस्त आहे की मिक्स करून घेतलं आहे. आता याला थोडं 15-20 मिनटं जास्त ठेवूया मॅरिनेटसाठी आणि नंतर मग ह्याला फ्राय करून घेऊया. वाटलेला मसाला. आज आमच्याकडे 3 प्रकारचं चिकन बनणार आहे. पहिलं म्हणजे फ्राय चिकन, दुसरं गावठीचा रस्सा आणि तिसरं बॉयलरचा सुक्का. असं 3 प्रकारचं चिकन बनणार आहे. आणि त्यातले 2 पदार्थ आहेत ना, चिकन रस्सा आणि चिकन काय का
सुक्का.
चिकन सुक्का, तर ते माझी बायको बनवणार आहे आणि जे चिकन फ्राय आहे ना ते मी बनवणार आहे.
हे काय आहे? रक्त टाकू त्याच्यात? पाणी पण टाकू आहे. हा.
हा गावठीचा चिकन रस्सा आहे ना.
हम्म.
मसाला नको त्यात लय टाकू वडा.
का टाकला?
हे आहे गावठी चिकनचा रस्सा. गावठी कोंबडी कापलेली. आमच्या तन्मयच्या कोंबड्यांमधली एक कोंबडी आज
आमच्या पोटात.
पोटात, ह्या लोकांच्या पोटात, माझ्या नाही.
हा टेकना उठला नाही.
बघा ना. मीठ टाकते.
आणि चवीनुसार आता मीठ. गावठी कोंबडीचा रस्सा इकडे. आणि आता गावठी कोंबडी आणि बॉयलरचं हे मिक्स सुक्का इथे बनवायचं आहे.
काय घेतलं?
तर चिकन ठेवली. आईने त्याला तडका दिलाय.
काली मिरीचा. <laughs> तिकडे रस्सा आणि हा चिकन सुक्का, चिकन रस्सा, चिकन सुक्का, दोन प्रकारचे चिकन. आणि अजून एक आपल्याला बनवायचं आहे, जे मी बनवणार आहे, ते आहे चिकन फ्राय. आणि इकडे बघा सासू सुना मस्त आहे की वडे तळायला घेतलेत. एक वडा पडलाय टोपल्यात, दुसरा वडा शेकतोय. आणि इकडे बाजूला माझ्यासाठी चण्याची भाजी.
मीठ नाही. तुटली.
ते.
यातून दोन शेकले नाहीत आहे म्हणून ते तळे ठेवलेत, बाकीचे आपण सोडून घेऊया. तिकडे बघा चिकन सुक्का रेडी आहे, चिकन रस्सा रेडी आहे आणि हे आपले चिकन फ्राय ते पण रेडी होत आले, अजून 5 मिनटं. आणि इकडे आई आणि बायकोचं वडे पण होत आलेत पूर्ण, थोडंसंच राहिले.
त्याचा ताट तुम्ही घेता.
ए आपण जरा असे फिरू दे.
तुला घेतला ते.
असा फिर जरा, असा फिर जरा.
ओ परो.
ए, मी टाका. होय होय.
मी.
मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब बटनासमोर जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन येतील. तर बाय बाय.